नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Gas Cylinder तुम्हीही हे काम करा, हे काम केल्यास तुम्हाला देखील शंभर रुपये स्वस्त Gas Cylinder मिळेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता गॅस सिलेंडरच्या बाबतीत ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, Gas Cylinder तुम्हीही हे काम केल्यास तुम्हाला देखील शंभर स-, म्हणजे शंभर रुपयात स्वस्त Gas Cylinder मिळेल. पहा Gas Cylinder, जर तुम्ही गॅस बुक करण्याचा विचार करत असाल तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक उत्तम ट्रिक सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्हाला स्वस्त दरात सिलिंडर मिळेल. आता एवढ्या स्वस्तात Gas Cylinder मिळणे कसे शक्य आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, साहजिकच आहे. तर हे कसे शक्य आहे ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. बघा, वास्तविक एका सोप्या ॲपच्या मदतीने तुम्ही कमी किमतीत सिलिंडर मिळवू शकता. बघा, या ठिकाणी पेटीएम Gas Cylinder booking माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत की पेटीएम Gas Cylinder बुकिंगची संधी देत आहे. तुम्हालाही नवीन Gas Cylinder बुक करायचा असेल तर तुम्ही हे फॉलो करू शकता. जेव्हा तुम्ही पेटीएमच्या साईटला भेट देता तेव्हा तुम्हाला दिसेल की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तीन रिचार्जवर कॅशबॅक ऑफर केला जातो, पण प्रत्येकाला हे मिळणार नाही. यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया फॉलो करावी लागेल. पहा पुढे, पेटीएमनुसार ही offer mobile D T H recharge, वीज, मोबाईल, गॅस बिल पेटीएम आणि Gas Cylinder बुकिंगवर लागू होईल. या अंतर्गत बिल भरल्यानंतर तुम्हाला दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत कॅशबॅक मिळू शकतो. यामध्ये प्रत्येक युजरला वेगवेगळ्या ऑफर्स मिळतील, त्यामुळे कॅशबॅकची रक्कम भिन्न असू शकते. पेटीएमच्या या विशेष ऑफर अंतर्गत अर्ज करण्यासाठी तुमची देय रक्कम अठ्ठेचाळीस रुपये किंवा त्याहून अधिक असावी. बघा, तुम्ही ॲमेझॉन पेच्या मदतीने पेमेंट करू शकता. यामध्ये तुम्हाला जबरदस्त ऑफर्सही मिळत आहेत. ॲमेझॉनवरून Gas Cylinder बुक केल्यावर पन्नास रुपयापर्यंतचा कॅशबॅक दिला जात आहे. बघा, या ॲपद्वारे असे बुक करा आणि शंभर रुपयाचा स्वस्त Gas Cylinder मिळवा. बघा, कोणतं ॲप आहे, कसं बुक करायचं आणि शंभर रुपयाच्या या स्वस्त Gas Cylinder कसं मिळवायचं. त्याची खास गोष्ट म्हणजे तुम्हाला कॉल करण्यातही वेळ वाया घालवावा लागणार नाही. अनेक लोक त्याचा वापर करत आहेत. तुम्ही कुठेही कॅशबॅक वापरू शकता. बघा, या ठिकाणी तुम्ही कुठेही कॅशबॅक वापरू शकता. हे बिल भरण्यासाठी आणि रिचार्जिंगसाठी देखील वापरले जाऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने Gas Cylinder धारकांसाठी तुम्हीही हे काम केल्यास तुम्हाला देखील या शंभर रुपयामध्ये स्वस्त असे Gas Cylinder मिळेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.